प्रश्न क्रमांक पहिला बघा, सप्तशृंगी गड खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, सप्तशृंगी हा गड पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो गड आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. सप्तशृंगी हा गड नाशिक या जिल्ह्यामधला तो गड आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील. 18 जुलै सन 1857 या दिवशी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, रंकाळा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. रंकाळा हा तलाव कोल्हापूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, भूतान या देशाचे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? बघा भूतान या देशाचे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. दाशो शेरिंग तोबगे. ऑप्शन क्रमांक बघा 1 या ठिकाणी भूतान या देशाचे पंतप्रधान. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दांडी यात्रेमध्ये महिलांचं नेतृत्व खालीलपैकी दांडी यात्रेमध्ये महिलांचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. सरोजिनी नायडू यांनी दांडी यात्रेमध्ये महिलांचे नेतृत्व हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पहिली वंदे भारत रेल्वे पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावली होती? बघा पहिली वंदे भारत रेल्वे पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. बघा दिल्ली ते वाराणसी या दोन शहरादरम्यान विद्यार्थी मित्रांनो पहिली वंदे भारत रेल्वे ही धावली होती. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारताची पहिली महिला नौदल कमांडिंग ऑफिसर खालीलपैकी कोण आहे? बघा भारताची पहिली महिला नौदल कमांडिंग ऑफिसर खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. प्रेरणा देवस्थले या भारतामधल्या पहिल्या नौदलामधल्या पहिल्या कमांडिंग ऑफिसर आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नांदेड जिल्ह्यामधील साक्षरतेचा दर खालीलपैकी काय आहे? बघा नांदेड जिल्ह्यामधला साक्षरतेचा दर पुढीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. 75.45 एवढा नांदेड जिल्ह्यामधील साक्षरतेचा तो दर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, जळगाव बघा जळगावचे जिल्हाधिकारी खालीलपैकी बघा जळगाव या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. आयुष प्रसाद हे जळगाव या जिल्ह्याचे ते जिल्हाधिकारी आहेत. क्रमांक 11वा बघा, जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 1 राहील. 24 मार्च या दिवशी जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस असतो. प्रश्न क्रमांक 12वा बघा, सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा, सॉर्स हा रोग पुढीलपैकी कशावर परिणाम करतो? विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. सॉर्स हा रोग या ठिकाणी श्वसन क्रियेवर तो परिणाम करतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिशन इंद्रधनुष्य हा बघा कार्यक्रम खालीलपैकी कशा संबंधी जातो कार्यक्रम? मिशन इंद्रधनुष्य हा कार्यक्रम खालीलपैकी कशा संबंधी जातो कार्यक्रम आहे? बघा, तो लसीकरण यांच्या संबंधीचा तो कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तपेशी पुढीलपैकी किती प्रकारच्या असतात? रक्तपेशी एकूण किती प्रकारच्या असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर रक्तपेशी आहे एकूण 3 प्रकारचे असतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा बघा, मानवी शरीरामध्ये सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणत्या? मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती ग्रंथी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 यकृत मानवी शरीरामधले सर्वात मोठी ती ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेला पुढीलपैकी कोणत्या पर्वतरांगा? महाराष्ट्राच्या उत्तरेला पुढीलपैकी कोणत्या पर्वतरांगा आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेला या ठिकाणी सातपुडा या ठिकाणी पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक बघा 17वा बघा, बघा पाण्याची घनता पुढीलपैकी कोणत्या तापमानाला उच्चतम असते? बघा, पाण्याची घनता बघा खालीलपैकी कोणत्या तापमानाला या ठिकाणी उच्चतम घनता असते? बघा, 4 अंश सेल्सिअस या तापमानाला या ठिकाणी पाण्याची या ठिकाणी उच्चतम घनता असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टणक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी बघा, टणक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, टणक. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. टणकचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द ठिसूळ या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 19 बघा, पिक ऑड वन आउट या ठिकाणी बघा आपल्यासमोर बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत. या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी वेगळा शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. बघा, आन्सर, क्वेश्चन, पॅसेज, पनिश या 4 शब्दापैकी या ठिकाणी वेगळा शब्द खालीलपैकी कोणता असेल? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 राहील. पनिश या ठिकाणी वेगळा असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान या अभियानाची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान या अभियानाची सुरुवात बघा सन 2000 पासून या अभियानाची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एड्स उपचारासाठी पुढीलपैकी कोणत्या गटामधली औषधे या ठिकाणी वापरतात? एड्स उपचारासाठी पुढीलपैकी कोणत्या गटामधली औषधे प्रामुख्याने वापरतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. ART या गटामधली औषधे विद्यार्थी मित्रांनो एड्स उपचारासाठी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक 22, डेंग्यूचा प्रसार पुढीलपैकी कशापासून? बघा डेंग्यूचा प्रसार खालीलपैकी कशापासून होतो? डेंग्यूचा प्रसार बघा विद्यार्थी मित्रांनो, डेंग्यूचा बघा या ठिकाणी क्युलेक्स या ठिकाणी डास, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. क्युलेक्स या डासापासून डेंग्यूचा प्रसार तो प्रामुख्याने होत असतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा चंदीगड या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतामधलं प्रसिद्ध या ठिकाणी रॉक गार्डन आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारत चीन युद्ध पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? भारत आणि चीन बघा हे यांच्यामध्ये बघा युद्ध पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? विद्यार्थी मित्रांनो बघा सन 1962 मध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक 25 बघा, खालीलपैकी कोणता रक्तगट विद्यार्थी मित्रांनो कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी आढळतो? बघा खालीलपैकी कोणता रक्तगट आहे कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी आढळतो? AB या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा AB हा रक्तगट या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये आढळणार तो रक्तगट आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो.